जय लक्ष्मी माता, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नमस्कार, मी शारदा, Shraddha Se Bhakti Bhavana या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षाची सुरुवात होताच चाहूल लागते ती मकर संक्रांतीची. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती सुगड पूजन कसे करावे ते मी दाखविणार आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्या वेळेस चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी निशुल्क आहे व बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळून जाईल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला जिथे पूजा करायची आहे तिथे स्वच्छ जागा पुसून घ्यायची आहे व एक रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकवर हळदी कुंकू देखील वाहून घ्यायचे आहे. तर इथे मी एक पाट घेतलेला आहे, त्यावर असा हिरवा कपडा अंथरला आहे. पीस तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल, कुठल्याही रंगाचा घेतला तरी चालेल. त्याच्यावर अगोदर आपल्याला तांदळाची लहानशी रास घालून घ्यायची आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तांदळाला फार महत्त्व आहे. कोणत्याही शुभकार्यात तांदूळ हा प्रथम वापरला जातो. तर असे पाच राशी घालून घ्यायचे आहेत. राशीवर देखील हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. दोन विड्याची पाने ठेवायची आहेत. त्यावर पण एक छान छोटीशी तांदळाची राशी घालून घ्यायची आहे. त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी स्वरूप गणपतीची पूजा करावयाची आहे. सर्वप्रथम फुलाने गणपतीला स्नान घालायचे आहे. हळदी कुंकू अक्षत व लाल रंगाचे फूल अर्पण करायचे आहे व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा आहे. आता सुगड पूजनला सुरुवात करावयाची आहे. इथे मी अशा प्रकारचे पाच सुगड घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला खण देखील म्हणतात. मी असं वाटीमध्ये हळदी ओली करून घेतली आहे व एका वाटीमध्ये कुंकू ओलं करून घेतलं आहे. आता या सुगडवर हळदी कुंकवाचे पट्टे ओढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पाच पट्टे ओढून घ्यायचे. आधी हळदीचे ओढून घ्यायचे, मग कुंकवाचे घ्यायचे. अशा प्रकारे सर्व सुगडला पट्टे ओढून झालेले आहेत. आता याला एखाद्या दोऱ्याने सुगडच्या गळ्याभोवती गुंडाळून घ्यायचे आहे. दोरा बांधून घ्यायचा आहे.
जर अशा पद्धतीचा दोरा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पांढऱ्या कलरची रील घेतली तरी चालेल. अशा पद्धतीने याला काही ठिकाणी सुतेने देखील म्हणतात. सर्व सुगडला दोरा बांधून झाला आहे. आता या राशीवर संक्रांती मांडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. इथे मी वाण बनवून घेतले आहे. यात हरभऱ्याचे घाटे, भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, ऊस, बोर, गाजर घेतले आहे. आपल्या शेतामध्ये जे पिकते त्याची पूजा केली जाते संक्रांतीच्या दिवशी. हे जे सर्व आहे ते सर्व सुगडमध्ये भरून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बोरं टाकून घेतले आहेत. आता हरभऱ्याचे घाटे. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. वाटाण्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. जे काही साहित्य मला बाजारात भेटले तेवढे मी आणलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस घेऊ शकता आणि भुईमुगाच्या शेंगा देखील घेऊ शकता. ऊस ठेवून घेऊयात. पावट्याच्या शेंगा ठेवायच्या आहेत. गाजर ठेवून घ्यायचे आहे. सुगडसोबत अशी पंती मिळते. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ व थोडे तीळ घेतले आहेत, मिक्स करायचे आहेत. यामध्ये थोडं कुंकू घ्यायचे आहे. हे आपण ओवसताना वापरलं जातं. अशा पद्धतीने एका बाजूला पंती ठेवायची आहे. आता या सुगडमध्ये थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत व थोडेसे तीळ देखील टाकून घ्यायचे आहेत. तुमच्या भागात जशी पूजा केली जाते तशी तुम्ही पूजा करा. याच्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे. एक एक फूल व्हायचे आहे. दिवा लावून घेतला आहे, तो इथे ठेवायचा आहे. अगरबत्ती लावून घेतली आहे. आता ओवाळून घ्यायचे आहे. इथे लावून घेते मी. तिळगुळ घेतला आहे, तो इथे ठेवायचा आहे. ज्या महिला हळदी कुंकवाला येतात त्यांना हे प्रसाद म्हणून दिले जाते. काही भागात मंदिरातच हळदी कुंकू करतात, तर काही ठिकाणी पाच सुवासिनींना घरी बोलावून एकावर एक सुगड ठेवून त्यावर कपडा घालतात व पाच महिला त्या सुगडला हात लावतात व प्रत्येक स्त्री ही उखाणा घेते व सुगड उचलून घेते व त्यातील वाणाचे सामान साडीच्या पदरात ओतून घेते. आमच्या भागात देखील पाच सुवासिनींना घरी बोलावून मी वर सांगितल्याप्रमाणे वाण देण्यात येते व एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतात.
व तिळगुळाचा प्रसाद देण्यात येतो आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे देखील म्हटले जाते. तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकू केलं तरी चालते. अशा प्रकारे आपण पूजा केलेली आहे. तर हळद कुंकू वाहिले आहे, स्वतःलाही लावून घ्यायचे आहे हळद कुंकू आणि पाया पडून घ्यायचे आहे. आपल्या परिवारासाठी सुखशांती मागावयाची आहे, पतीसाठी आपल्याला दीर्घायुष्य मागायचे आहे, नमस्कार करायचा आहे. आता तुळशीला सुगड वाण द्यायचे आहे. त्याकरिता मी इथे छोटे छोटे पाच सुगड घेतले आहे, स्वच्छ धुवून घेतले आहेत. याला कोणी बोळकं पण म्हणतात. या सुगड्याला देखील पाच हळदी व पाच कुंकवाचे पट्टे ओढून घ्यायचे आहेत. मी अशा पद्धतीने ओढून घेतलेले आहेत व गळ्याभोवती तो दोरा देखील बांधून घेतलेला आहे. तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येत गुंडाळून घ्यायचा आहे व आपण जे मोठ्या सुगड्यामध्ये वाण घातले आहे तेच वाण या छोट्या सुगड्यामध्ये घालून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता तुळशीजवळ पाच छोटे सुगड घेऊन जायचे आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षत व्हायचे आहे, कापसाचे वस्त्र घालायचे आहे व फूल देखील व्हायचे आहे. तुळशीला देखील वाण देताना सुगडला पदर लावून वाण द्यायचे आहे. काही ठिकाणी अशी पद्धत आहे, आमच्या भागात अशा पद्धतीने तुळशीला वाण देण्यात येते. अगरबत्ती लावायची आहे, ओवाळून घ्यायची आहे, तिळगुळाचा प्रसाद ठेवायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आमच्या भागामध्ये तुळशीला वाण दिल्यानंतर मंदिरात जातात, देवाला ओवसा देतात व घरी पाच स्त्रियांना बोलावून मग सुगड वाण व हळदी कुंकू देण्यात येते. तिळगुळ देखील वाटतात, कारण पौष महिन्यामध्ये तिळाचं दान स सर्वश्रेष्ठ आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला सांगायला विसरू नका, कारण कमेंट हे असे माध्यम आहे ज्यामुळे आम्हाला कळते की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात व आम्हाला नवीन व्हिडिओ करण्यास प्रेरणा देखील मिळते. ज्या मुलींचे नवीन लग्न झाले आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फारच उपयोगी ठरेल. तुमच्याकडे कशी पद्धत आहे तेही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय लक्ष्मी माता. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.